नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण हैद्राबादी चिकन मसाला करत आहोत. त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता त्याचा मसाला तयार करू आपण. त्यासाठी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेत आणि मिरच्या एक 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. मी खोबऱ्याचा वापर केलेला नाही आहे याच्यामध्ये. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा भाजून घेते. कांदा पण आपल्याला जास्त भाजायचा नाही, त्यातल्या त्यातच भाजायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण मिरची पण टाकून देऊ आपण. हिरवी मिरची तिखट आहे, त्या मिरच्या पण हैद्राबादी चिकन मसाला तिखटच असतो. आणि मसाला झालेला आहे. आपण कांदा थंड करायला ठेवू आपण. थंड झालेला आहे. एक मिक्सरचं जार घेते आता, त्याच्यामध्ये आपण कांदा मिरची वाटून घेऊ. त्याच्यामध्येच आपण एक 7 ते 8 काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. काजू भिजवले वगैरे काही नाही आहेत, मी कोरडेच आहेत त्या. आणि बदाम 5 घेतलेले आहेत, हिरवी वेलची आणि एक मोठा चमचा जिरे, हे सर्व त्याच्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून वाटून घेते. वाटून घेतलेलं आहे. आता मसाला सांगते. गरम मसाला पाव चमचा घेतलेला आहे, 1 चमचा सॉरी. पुदिन्याची पानं बारीक चिरून घेतलेले आहे, 2 मोठे चमचा आपले 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, धनिया पावडर घेतलेले आहेत आणि जिरा पावडर घेतलेले आहे आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेले आहे, 1 मोठा चमचा घेतलेला आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे 1 मोठा चमचा आणि कसुरी मेथी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे, 100 ग्रॅम दही आणि एक मोठा चमचा हळद पावडर. आता आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते मिक्सरचं जार घेऊ. त्याच्यामध्ये त्या मिक्सरच्या जारमध्ये आपण कांदा, हिरवी मिरची, काजू, बदाम, वेलची आणि जिरे ह्याचं वाटण वाटून घेतलं होतं. त्याच्यामध्येच आपण टमॅटो, दही, पुदिन्याची थोडी पाने टाकू, थोडी आपल्याला नंतर न वापरायच्यात, कोथिंबीर ते पण थोडंच टाकू, आलं लसूण पेस्ट घेते, एक मोठा चमचा घेते, हे बघा एवढं, आणि रेड चिली सॉस घेते. हैद्राबादी चिकन मसाल्यामध्ये तेल पण भरपूर असतं आणि स्पायसी पण असतं, त्यामुळं मी रेड चिली सॉसचा वापर केलेला आहे. हल्दी पावडर घेतलेला आहे आणि जिरा पावडर ते पण टाकते आणि थोडासा गरम मसाला. आता हे सर्व वाटून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी टाकून हे बघा. आता हा मसाला आपल्याला चिकनला लावून घ्यायचा आहे. मिक्सरला जे मसाले वगैरे राहिले असतील ते पण टाकून देते त्याच्यामध्ये. आता व्यवस्थित चोळून घेऊ हे सगळं, चिकनला सगळा मसाला लावून घेऊ आपण. आता मी तेल घेतलेलं आहे, शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. सांगायचे राहिले, शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, मोठे 2 चमचे घेतलेले आहे, ते पण टाकणार आहे मी. हे बघा एवढं, त्याच्यातलं थोडंच टाकते. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊ आणि एक अर्ध्या तासासाठी ह्याला ठेवून देऊ झाकण लावून.
जेवढा आपला चिकनमध्ये मसाला मुरल ना, समजा 1 तास ठेवा, 1.5 तास ठेवा, तेवढा छान लागतं ते हैद्राबादी चिकन मसाला. एक अर्धा तासासाठी मी झाकण लावून ठेवून देते. अर्धा तास झालेला आहे. कढई घेतलेली आहे, थोडंसं बटर आणि थोडं तेल, एकच चमचा टाकते मी पण. बटर चांगला मेल्ट झाला की मग आपण जे चिकनला मसाला लावून ठेवलेला आहे ते घेऊया. आता चिकन टाकून देऊ आपण. झाकण काढल्या काढल्या केवढा वास येतोय बघा ना मसाल्यांचा सगळ्या. व्यवस्थित हलवून घेऊ. आता आपले मसाले राहिलेत अजून. कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे एक मोठा चमचा, धनिया पावडर आणि थोडा गरम मसाला जो राहिला होता तो पण टाकून देऊ. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि थोडीशी पुदिन्याची पानं ते पण टाकून देते. मीठ राहिलेलं आहे आपलं आणि कसुरी मेथी हातावर चोळून टाकते. आता हे सर्व व्यवस्थित हलवून घेऊ. मीठ टाकायचं राहिलंय आपलं. मस्तपैकी हलवून घेऊ याला. मी एका साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे चिकन आणि मसाला शिजण्यासाठी, आणि पाण्याचा पण जास्त वापर करायचा नाही आपल्याला. मीठ टाकते चवीनुसार. व्यवस्थित हलवून घेऊ. आता थोडंसं पाणी, आपण गरम पाणी मिक्सरमध्ये मसाला राहिला असेल, वाटीला राहिलेला चिकटलेला असेल त्याच्यामध्येच पाणी टाकून तेच पाणी ओततीये गरम पाणी. आता एकदा हलवू याला आणि एक अर्ध्या तासासाठी घट्ट झाकण लावून मस्तपैकी शिजून देऊ याला. एक अर्ध्या तासानंतरच खोलू याला.
हे बघा, अर्धा तास झालेला आहे. मस्तपैकी भाजी शिजलेली आहे. घर तर वास तर घरभर दरवळत आहे. मस्त वास सुटलेला आहे आणि भाजी पण किती मस्त शिजलेली आहे बघा. तेल पण सुटलेलं आहे चिकनला. चिकन शिजलंय का बघू आपण. शिजलंय वाटतं. हो, शिजलेलं आहे. हो, शिजलंय. तयार आहे आपली भाजी. आता ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. थोडीशी कोथिंबीर टाकते. तयार आहे आपली हैद्राबादी चिकन मसाला. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, share, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर subscribe करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.